माझे नाव सेसिल रॉड्रिगीस आणि आम्ही कला मान प्रेस कॉन्फरन्स घेता कित्याक आमचे गोंयचे कलाकार त्रास करत कला अकॅडमी कर एक न पॉलिसी काढल्या आणि ताजे, ताजे, ताजे उलोवपाक आमचे मुखार आम्हाला फ्रान्सिस्कोरो सतेश प्रभुदेसई दनेश मोगे आणि कुलदीप काम आजची प्रेस कॉन्फरन्स जी आमची माती वेगळी गजाचे कला अकादमीच्या संदर्भात जरी जो आम्ही इशू घेतिल्ली कला अकादमीचा इशू घेति त्या इशूच्या संदर्भात पण तो इशू घेतगतच कलाकारांनी एक जेन्युअन इशू घेतलो आणि तो इशू घेऊन ताजे विधानसभेपासून चर्चा झाली आणि स्वतः मुख्यमंत्र्यान मान्य केले की येस थंय खुबशे सारखे ना जाग्यार आम्ही सारखी जाग्यार घालतले आर्टिस्टांची कमिटी करतले आणि आम्ही बाकी सगळी गजाली जाऊतले म्हणजे आम्ही बोवाळ घालतले ते सगळे मान्य करत ती कला अकादमी कलाकारांबरोबर सूडाचे खेळवा लागले आणि ताजी देख कशी ही आमक ती म्हणजे राजदीप एक गाव झाला जाणटो हे नाटक आणि ताजे पुरस्कार जवळ जवळ धनशीच्या लागी प्रयोग लागल्यात प्रयोग झाल्यात तिथले प्रयोगाचे असे गादिनाथ कोकणी नाटकांचे जे पहिले नाटक ना लंडनात वतं जी खूप अभिमानाची गजा कला अकादमी भरून कला संस्कृती खाते भरून गोय सरकार घडून सगळ्यात एक अभिमानाची गजाल आशिल्ली अशे तरेचे जे नाटक त्या नाटकाचो प्रयोग सोळा ऑगस्टाक कला अकादमी झाला आणि ही जाता त्यांना पहिली आता पहिली फॉर्म भरपूर ते सारखे जाग्यार ना पडले ना अशें थंय लॅटर दिवची पडटा तें लॅटर ताणी दोन तारखेक दिलें आठ दिसां भितर कितें येतात कारण तिकीटचे नाटक जायरात करचे पडटा तिकेटी विकची पडतात ऑनलायन तिकेटी विकतात तिकेटी घेतात ताका परमिशन पर्मिशन घ्या परमिशन येत ना येत ना येत ना फायनली ताणी वासपूस जाल्यार ताका भितरल्यान कळ्ळें की ताका चौदा ऑगस्टा एक रजिस्टर्ड एडीन धाडला आता चौदा ऑगस्टाक लॅटर धाडला तो और रावता वळव पंधरा ऑगस्टाक सुटी पोस्ट ऑफिसातून सुटी नाटक प्रयोग हो सांचो सोळा साडे सात वरांचे सोळा तारखे ओके सो अशा परिस्थिती भितर लॅटर किती आला ते खबर ना काहीच खबर ना फायनली पर्याय नासून ते लेटर असुंदी असं म्हणून राजदीप नाईक हा बाय सुचिता ही सगळी कला अकादमी गेली आणि कला अकादमीत लेटरची कॉपी मागली जाल्यार ती लेटरची कॉपी वाचून दाखवता ओके जे लेटर तेरे तारखे ड्राफ्ट के केला आणि सकल कॉपी देतात सकल अशें करून चौदा बांधला प्रयोग सोळा तारखे ओके आणि हम फ दख नोटेड बेटिशन वॉज ग्रंटेड टू यू फॉर परफॉर्मिंग युअ नाटक गांव जो जानको ऑन टेन्थ एप्रील पबसिंक्वेंटली ऑन ट्वेंटी नाइंथ एप्रील इट इज ऑलसो नोटेड डेट युअर वायोलेटेड दी लिमिट्स ऑफ परफॉर्मस पर्मीशन वायोलेटेड बुअर एक्ट टू बिफोर एंड पब्लिसाइजी युअर लेटर बै रीडिंग ऑफ यु ऑडिन्स आता

आता सगळ्यात बरं असं की ज्यांना प्लास्टिकचे पहिलं प्रयोग करता गेलो त्यांना पट्टीपासून सारखी फाटी फुटे जाई नाशिल्ले लाईट सारखी चल नाशिल्ली ए सीचो प्रॉब्लेम आशिल्लो हजार तरी प्रॉब्लेम आशिल्ले जे तुम्ही प्रेसान सगळ्यांनी सवार केल्यात आणि हे थंय ताणे धाडस दाखवून थंय येऊन लोकां मुखार हे मांडले की हे पय अशी परिस्थिती आसून हाजे भितर कितें वायलेट केले ते आमी समजुपाक शकना युअर लेटर वॉज हाव युअर सबसिक्वेंटली इनवॉर्डेड इन कला अकादमी ऑफिसान थर्टी एथ इन केस यू हॅड एन ऑफ द शॉर्ट कमिंग ऑडिटोरियम यू शूड हॅव रिपोर्टेड दन्स इट वॉज रिपोर्टेड इमिजिएटली सांगला टू द ऑथॉरिटीज तू किती प्रयोग सोडून कला अकादमी पालासी भीत वचू थंड सांगा आणि इमिजिएटली सांगला लेटर बसून बरवून दिला सगळ्या ज्या गजाचे म्हणून ते सांगतात की कशाने मॅनेजमेंट ऑफ कला अकादमी वॉज अनहॅपी विथ दुअर प्रोजेक्टेड युअरशन आता एक कलाकारांक कुठली कला सारखी चलना येऊन मांडप ही तांका अनहॅपी दिसता हाव एव्हर कन्सिडरिंग दिस एज अ फर्स्ट इन्स्टन्स एन ऑपॉर्च्युनिटी वॉज ग्रांटेड बाय अलाविंग टू परफॉर्म फॉर एनदर ऑफिशन ऑन ट्वेंटी सिक्स जुलाय ओके ट्वेंटी सिक्स जून जून नी हय जून हाव एव्हर नो इम्प्रूवमेंट वॉज नोटीस टू बिहेवियर व्हेरी नीड इज नोटीस यू हॅव सर्क्युलेटेड बाय वे ऑफ अपलोडिंग अ व्हिडिओ ऑन दी सोशल मिडिया कवरिंग ऑन एडिशनल पॉईंट्स ऑफ प्रिव्हेन्सिस गाड शूटिंग कि परफॉरम कलाकती अगेन विदाउट ब्रिंगिंग दिस सेम टू दी नोटिस ऑफ द अथॉरिटीज अथॉरिटी कितरी काढून दिली नाव सांगता ऑफिशियली लेटर दिला सगळ्या कि नाही सांगला त्यानंतर आमचे आंदोलन सुरू झालं आंदोलनाचं नाव मी सांगला आणि या संदर्भात की टू आम का लेटर जो वाचून थोई सांगता दी मॅनेजमेंट इज देयरफॉर बाय नाउ क्लियर दैट योर मोटिव बिहाइंड पुटिंग सच वीडियोस एंड पब्लिसाइजिंग दी शॉर्ट कमिंग्स तो दिस शिंदे कलाकती बिफोर बिफोर हे Without bringing this into notice of authorities, is destined to malign the image of Kala Akademi and its authorities, which is exceeding the limits of permission for performance granted to you. At the last paragraph is important. The management has therefore taken this issue very seriously and sought for an explanation from you as to why the performance permission sought by you for performing your Natak on 16th August. फ्रॉम सेव्ह टू लेव्हन पी एम एट दिनाराथ मंगेशकर कला मंदिर ऑडिटोरियम बी नॉट कन्सिडर्ड ओके परमिशन किंवा हे पहिले आणि शेवटचे ह्या पहिली कला अकादमी सांगले ना की तुम्ही आमकां बरोवन दिले ना आणि हे केले ना ते केले ना कांयच सांगले ना दोन फावट झाले इशू जालो जे जा सांगितलं त्या इशूचे बोवाळ जालो आमी घालो बोवाळ केलो केला बी तर इश्यू घातलो सीएमात मान्य केले सगळ्यो गजाली इतले सगळे असून हे अशे ताजे नाटक आडावन दवरून इमेजिन करौदा तारखे लेटर धाडात पंधरा तारखेक सुटी सोळा तारखे सांचे नाटक इट इज व्हेरी क्लिअर की ताजे नाटक आडावून ताजे नाटक बंद करला अकादमी ह्या तरेन केला एक कलाकाराचा जे कलाकार आपल्याक फेसिलिटी मेळना थंय पहिले भशेन म्हणून सांगतात कडेन सूडचे राजकारण खेळपाचो जो प्रकार आसा तो कला अकादमी सुरू केला हजेर इमिजिएटली राजदीपान रोखड्या रोखे त्याच दिसा ते लेटर मेळटकर हे लेटर रावले ना रजिस्टर्ड एडीच्या लेटराक रावले ना ते लेटर घेऊन येतकर इमिजिएटली त्याच दिसा रिप्लाय दिलो तो रिप्लाय घेतकर नाटकाचा प्रयोग झालो आम्ही नाटकाच्या प्रयोगाक गेले हा गेलो फ्रासिस गेले बाकीचे गेले आमचं निमंत्रण केलं देविदा समोरकार सगळे गेले आम्ही ते फ्रासिसांनी राहून थंय पळयले एक्झॅक्टली ही प्रॉब्लेम जाता ते आमकां अनुभवपाक जाय आशिल्ले ते जातकर ताजी कंप्लेनी ताजी सगळी ग्रिवेन्सीस परत थंय दिल्यो आणि हे सगळे जातक पहिर चार दिसांनी ती रजिस्टर्ड एडी ताका म्हणजे तुम्ही पळयात लेटर चौदा तारखेक पावता सोळा तारखेच्या नंतर चार दिसांनी एडी आसा ती रजिस्टर्ड एडी आणि सोळा तारखेक प्रयोग जो तांकां तांगा नाका आशिल्लो

लेटर त्यांनी रजिस्टर्ड एडीतला म्हणून राजकीप काय सांगले तू थिंक पाव रोखड पाव चारांचांक मेंबर सेक्रेटरी मे आणि आणि पाचांेम्बर सेक्रेटरी मेन जाता साडेपांच स ले साडेपांच स गून चालेल असलेले तुम्ही या लेटरचा रिप्लाय दिदिपान म्हणले लेटरचा रिप्लाय किती दिवस तेने म्हणले आमच्या लेटर संदेशात वाचता पण तेणी लास्ट कन्क्लुजिंग क्वेश्चन विचारला प्लीज गिव्ह अन एक्सप्लेनेशन शॉर्ट्लेनेशन एक्सप्लेनेशन राष्टीवात दिवस तुमचा परफॉर्मन्स डिनय करू आम्ही कि्याक करू म्हणजे त्यांचे म्हणते की त्याचा परफॉर्मन्स त्यांनी डिनय करून जातो कि कि पुर डिनय करूक त्यांनी थिंक स्पष्ट बोलला व्हायोलेटेड द लिमिट्स ऑफ पर्फॉर्मन्स परमिशन आता परफॉर्मन्स परमिशन किती असतं आधी ते फॉर्म देतात फॉर्मात भरलेले हो जागो दिफॉर्मन्स फेसिलिटी दिता ही फेसिलिटी बरे तरेन वापरची कोणती काय लावे आमची स्टेज आहात ती पिड्यार करू किती लायटी फोडपचं न तसले सगळे तिथून परमिशनार रुल्स ए रेग्युलेशन असतात पण सरकार एक आर्टिस्टा सांगू जाता स्टेजी उलयतो आणि किती सांगतो सरकारन सांगू जे सरकारन कसेच कोणाकडे सांगू जेना की बाबा तू पफॉर्मन्स ते त्या परफॉर्मन्स किती सांगायचं आहे कोण उघडं पफॉर्मन्सा बद्दल तुम्ही किती करता हा एक उदाहरण दिला आज हा हॉटेलान गेलो हॉटेलान गेलो उपरांत तुका एसी चुलना बेडशीट सारखे ना रुमात लायटी सारखे हा हॉटेलकारक सांगतो बाबा तुमचे लायटी सारखे ना एसी सारखी ना सारखे करून हॉटेलकार थिंक येतो किंवा पण ते आता दुरुस्त करतो आणि मला सांगतो सारखे झाले

तीन पेजीचे लेटर आम्ही सबमिट केले मेंबर सेक्रेटरी साईन करून त्याने सपोर्ट केले हे पण लेटर आहात ते तुमकां हांव आख्खे वाचिना तुमकां कॉपी दितलो आमी धा पंदरा कॉपी काडल्या पूण आमी हिंगा स्पश्ट बरयला हो की हो पय नोटीस तुमी धाडला तो हो सामको इलिगल नोटीस एक कित्याक इलिगल बिकॉज द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया गिव्ज अस द रायट ऑफ फ्रीडम ऑफ फ्रीडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रेशन अंडर आर्टिकल नाइनटीन वन ए ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया कोणाकूय किदेय उलोंग जाय तेका कॉन्स्टिट्यूशनल हक्क दिलोलो आसा आणि तेने उलोंग जाता किदेचे लेख दुसरे म्हणले राइट टू यूज पब्लिक स्पेसेस कला अकादमी इज अ पब्लिक स्पेस ते त्यांचे बाबाचे पाय नो त्याचे पाय ते मेंबर सेक्रेटरीचे पाय ते मिनिस्टरचे पाय ते बांधून ना लोकाचे पैशाने आणि लोकांनी आणि सरकारान बांधले तो त्यांचा राइट ना कोण वापरतोला कोण वापरतोला ते सांगपाक त्यांचा काहीच राइट ना तो सेकंड पॉइंट इज राइट टू यूज पब्लिक स्पेस थर्ड पॉइंट इज एफर्ट टू एड्रेस इश्यूज आम्ही स्पष्ट बोलला की हे कोण इश्यूज आहा ते मार्च आमचं चालू आहात मार्चात तो ऑडिटोरियम बुकिंग करून गेलो पण त्यांना त्या लोकांना सांगलेले ऑडिटोरियमच्या लोकांनी सांगलेले की बाबा साऊंड तुझा आठ म्हणून हेजे अर्था किती झाले साऊंड सारखं ना तुम्ही मान्य करता मार्च गेलो एप्रिल गेलो मे गेलो जून गेलो जुलै गेलो तीन वर्ष तुम्ही कला अकॅडमी बंद दोरली आता स महिन्यात तुम्ही म्हणता सारखे जाऊन ना तुम्ही किती चाललं एफ्स एड्रेस इश्यूज कर राजदीपान लेटर दिली हे म्हणतात सांगा त्याप्रिलात बरोवून दिलं ना त्याची टेक्नॉलॉजी म्हणून दिला राजदीपात त्यांनी दिवना मान्य केलं की बाबा लेटर मिळणार ते मान्य करीन ते म्हणतात सांगूकच ना अरे कोण सांगू सीएम सांगा सीएमात सीएमच्या आमचे अपॉइंटमेंट मागताना फोटो घ्यायलाकडे प्रूफ पण हे म्हणता ऐकलं तर जी आसा तीच तुम्ही वापरा तुमका दुसरी वापरपात मिळची ना असे कितीतरी केला आणि असे कोणाक केला तर नाट जे कोण गोयचे स्थानिक नाट्य कलाकार असा त्यांच्या खाती वरवून असा त्याच्या पहिली दोन दिस पहिली जो कार्यक्रम झालो त्याका वरवून ना त्यांच्याने आपले स्वतःचे इक्विपमेंट आणले साऊंड आणलो आणि ते सादर केले कोणाचा तो विनोद कॉमेडियन स्टँड अप कॉमेडियन असेल का हा ना श्रीवास्तव बायच्या असलाकार नको शकता भायला कला म्हणजे फाल्या संगीताचे कार्यक्रम जातले ते सांउंड येतोच कियांना विशिष्ट अलाव करचे ना तर हे अंधेर नगरी चौपट राजा म्हणून एक धडा असले आमकां हे धडो साक्षात आता थंय सादर जाताना दिसतात की अंधेर नगरी चौपट राजा म्हणजे असले तरी नवीन नवीन नियम जे स्थानिक कलाकार आसा त्रासन घसो विचार ना कसो विचार ना yeah. <us गणलेगा> <हाँे। us गणले> सिल्टीव आता दिन संगले

सांगतात ते तुम्हाला विचारा आता हे जर झाले जायत झाल्या हे सरळ सरळक्रिमिनेशन हा प्रश्न असा आम्ही गोयच्या सगळ्या कलाकारांना उभं मारतात की हांगा गोयची कलाकारांना वेगळी वागणूक आणि भयल्या कलाकारांना वेगळी वागणूक भायले कलाकारांना जाऊ सांंड झाल्या साऊंड हाडात सगळ्या गजाली घेवपाच्यो आणि गोयचे कलाकार जेन्ना आसात त्यांना हांगा तुमकां भायली सिस्टम हाडून काम कला सादर करपाक मेळना ह्या गजालीचो कला राखण मांड खर आनी गोंयच्या आणि गोयच्या म्हणून मारता की आता तरी बाहेर सरा सरात ह्या गजालीचेर कारण हे सरळ सरळ डिस्क्रिमिनेशन जावपाक लागला आणि आसा तू वापरात म्हणून थं सारखी साउंड सिस्टम न सारखी लाईट सिस्टम न बाकीचे इन्फ्रास्ट्रक्चर सारखे ना हे स्वतः मुख्यमंत्र्यान मान्य केलं विधानसभेभर आणि ते असून पसून आणि त्या जाग्यावर घालून असतं बसून तुम्ही हा आस ते करत आणि कला सादर करत अशे तर हीन दर्जाची कंप्लीट डिस्क्रिमिनेटरी जी गोयच्या कलाकारांचा सगळं निषेध करतात आणि ह्या बेगो बेग सारखा उपाय करतो आणि गोयच्या कलाकारांना न्याय देऊचं म्हणून आम्ही मागतात एक राजदीपाचो प्रश्न ना राजदीपच्या आमकां गोयच्या कलाकारांना वागणूक कशी देतात ते समजले ही गोयच्या सगळी कलाकारां ह्या आमकां सगळ्यांनी परिस्थिती येतली

कला राखणंडात मांड असा तो सदच या कलाकारांच्या फाटल्या उभा असतो आस्टोलो। म्हणजे त्यांना म्हणजे ज्या तर हे प्रकरण आम्ही हाताळले आणि ज्या तर प्रत्युत्तर आणि ज्या तर त्यांना सगळे आणि फोन सुद्धा केले हे काय म्हणून आणि ज्या सगळे रिएक्ट जाऊ लागले त्यांना ते सावध जाऊन त्यांच्या नवळ धरून कशी कशी त्या परवानगी दिली पण हे म्हणजे कसे की आता बट घालून दिला पण फाल्या फुले त्याचं किती हे जाई सांगू येणार सो पण आम्ही बी उगी राहतो ना हो की समजा आमचा कळ आतापर्यंत बरे झाले हे सगळे प्रकरण की आतापर्यंत सगळे कलाकार विकुरलेले असले पण या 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 सगळ्या प्रकरणात खूप जाण एकटे आहेत बरे जाण एकटे आहेत आणि कळता आणि खूप जाण येऊन सांगताय की अरे हे असे असे असा हे असे असे असा अशा वेळा फक्त सहानुभूती देऊन नो तर योग्य तरेन सारखे पावला उचलून आम्ही त्याचा माग माग घेतले आणि ही बघा जी असा की गदार सरळ आसली सरळ समजी तुम्ही शिकतात शिकला जाल्यार आमकां बरें आमचे आंदोलन आणि वड जातले आमचे आंदोलन आणि वड जातलें पण आमचे आंदोलन घट झाले आणि प्रश्न सुटणारी आम्ही एक प्रश्न सोडपाल ही गजा त्यो तुमी दा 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 तो तुम्ही जाग्यावर आणि वेळात अशें तरेचो अत्याय करतात आणि तुम्ही हे करतात तुम्ही म्हणलें म्हणटकर आता ओके सिस्टम केले त्या प्रमाणे राज्यपाल लेटर ते दिली आणि सांगले की खूप पहिली दिली ना म्हणून राज्यपाल सगळ्या गजा व्यवस्थित प्रिव्हिसिसहात प्रिन्सिस ताजे नंतर काल राज्यपाल व्हिडिओ घालत ओके चल पहिली उदयून हे करता मला राज्यपाल लेटर दिले आणि सगळ्या गजाली आम्ही सगळ्या कलाकारांनी हे करतात की तुम्ही हा नंतर जे प्रयोग घाली जाती लेटरात आणि सगळ्यांना आणि त्यानंतर ह्या गजाची आवाज करत आम्ही सद प्रत्येक गोयकार कलाकाराचे सुविधा आणि कला अकादमी प्रयत्न गणेशा फक्त कला की बाकीची जी जी थिएटर्स रवींद्र भवन असा राजीव कला मंदिर असा जरी सुद्धा अशा प्रकरण जायत असतात स्पर्धेच्या दरम्यान जाता बाकीच्या जा कार्यक्रमाच्या दरम्यान जाता ह्या कार्यक्रमाचं सुद्धा किंवा ह्या कार्यक्रमांनी सुद्धा जे अशा डिस्क्रिमिनेशन जे जातले त्यांना आम्ही थंय पाऊल घालतलेच आमचे हस्तक्षेप करतलेच सरकार किती ते आमचं हे पळोवया ते खंयची कसले तरेचे राजकारण खेळत कलाकारांकडे हां कलाकार <Giro entender>